हाय हॅलो, मी दिपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण काय बनवणार आहोत? आज आपण बनवणार आहोत छानपैकी दही भेंडी. दही भेंडी हा प्रकार खूप छान आहे बरं का, आणि चविष्टही लागतो. आपल्या मुलांना किंवा घरातल्या लोकांना, खूप लोकांना भेंडी हा प्रकार आवडत नाही, कारण भेंडी ही गिळगिळीट असते म्हणून लोकांना खायला आवडत नाहीत. पण मी केलेल्या पद्धतीने जर तुम्ही भेंडी तयार केली तर अगदी बोटे चाटून पुसून खाणार. मुलं तर एक एक चपाती या भेंडीबरोबर नक्कीच खाणार. म्हणून माझ्या पद्धतीने अशी भेंडी एकदा करून बघा. चला तर मग आपण ही पावशेरभर भेंडी अगदी स्वच्छ धुवून नितळून घेतलेली होती. त्याच्यानंतर ही चिरून घेतली. अगदी बारीक चिरून घ्यायची नाही हं, मध्यम आकाराची चिरून घ्यायची आणि कमी तेलातच भाजून घ्यायची, कारण त्याच्यानंतरही आपण डबल तेल ओतून फोडणी करणार आहोत, म्हणून कमी प्रमाणात कमी तेलात भाजून घ्यायची. अशा प्रकारे चिरलेली भेंडी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही भेंडी चिरून घ्या. त्याच्यानंतर कमी तेलात अगदी अशी व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजा. जोपर्यंत मी आपल्या भेंडीचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपण भेंडी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. गॅस आपला फुल ठेवला तरीही चालेल. आमच्या घरात तर अशी केलेली भेंडी खूप आवडते सर्वांनाच. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे सतत हलवत राहायचं, असं सतत हलवत राहायचं. मी दाखवल्याप्रमाणे अशी ही भेंडी छानपैकी फ्राय करून घ्यायची. आपल्याला भेंडीसाठी लागणारं साहित्य म्हणजे एक टॅमॅटो लागतो, एक कांदा लागतो, लवंग, दालचिनी, जिरे, मिरं, वेलच्या हे व्यवस्थित सगळं तेलात भाजून टाकायचं. त्याच्यानंतर हा कांदाही एक चिरलेला, आपण जो छोटा बारीक चिरलेला कांदा होता तो या तेलात टाकून द्यायचा. तोही चांगला व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा. वेलचीमुळं जराशी आपल्या दाताखाली जर वेलची आली तर खूप छान त्याची चव येते. मिरच्या थोड्याफारच प्रमाणात टाका, कारण याच्यानंतर आपण थोडंसं लाल तिखटही वापरणार आहोत, त्यामुळं मिरची ही जरा बघूनच वापरा, नाहीतर आपली भेंडी जरा खूप जास्तच तिखट होईल. लहान मुलं जर घरी असली तर कमी प्रमाणातच मिरची वापरा. आता आपण थोडंसं लसणाच्या 4 पाकळ्या ज्या बारीक करून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण टॅमॅटो टाकलेला आहे, तेही व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचं. कांदा, टॅमॅटो, मिरची, आलं, लवंग, दालचिनी, वेलची हे सर्व पदार्थ व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचे. जोपर्यंत कांदा आणि टॅमॅटो पूर्ण चांगल्या प्रकारे भाजून त्यांची पेस्ट झाल्यासारखी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. अशी केलेली भेंडी खूप छान लागते. मी वारंवार तुम्हाला सांगते, म्हणजे याची चव खूप छान असते. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे दही. अगदी कमी आंबट हे दही आमचं घरचं आहे. काल रात्री मी आमच्या घरच्या दुधाचं लावलं होतं, त्यामुळे कमी आंबट असतं. आम्ही काही विकतचं दही कधी वापरत नाही. आता आपल्याला दह्यात टाकायचे हळद, थोडंसं मीठ, आपण मीठ सर्व म्हणजे मिश्रण घातल्यानंतरही मागणंही टाकू शकतो, प्रत्येकाच्या आवडीनुसार कसंही टाका. दह्यात टाकलं तरीही उत्तम, काही हरकत नाही. हे लाल तिखट 1 चमचा, तुम्ही अर्धा चमचा किंवा 2 चमचे टाकलं तरीही चालेल. आमच्या घरी धनिया पावडर. आता आपण वापरतो आहे गरम मसाला. हे सर्व दह्यात अगदी एकत्र एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आपण कांदा आणि टॅमॅटो एक एक तर टाकलं होतं, ते पूर्ण भाजून एकदम कमी झालं आहे आणि विरघळल्यासारखंही झालं आहे. आता आपण टाकलं थोडंसं 2-3 चमचे बेसन पीठ. बेसन पीठही याच्याबरोबर अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, बेसन पिठाच्या गिठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. चमच्यानं अगदी व्यवस्थित सतत हलवत राहायचं. आपण जे दही, सर्व प्रकारचे मसाले, मीठ हे सगळं वापरलं होतं ते यात आता आपण टाकलं आहे. हे बघा, हा आपला सर्व भेंडीचा मसाला आहे. हे बघा, असं पूर्ण व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं. याचा कलरही जरा बदललाच आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता आपण जी फ्राय केलेली भेंडी होती ती या मसाल्यात टाकायची आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पण पाणी टाकायचं नाही, अगदी रबरबीत भेंडी होईल एवढ्या प्रमाणात टाकायचं पाणी. थोडा वेळ एक थोडीशी वाफ द्यायची आणि त्याच्यानंतर आपली दही भेंडी तयार. आपली मुलं तर एकदम बोटं चाटून पुसूनच खाणार. खूप छान आणि खूप टेस्टी लागते. एकदा तुम्ही ट्राय करून नक्की बघा दीपालीज किचनची दही भेंडी. आता कसं झालं आहे, पावसाळा आला आहे, त्यामुळं आपल्या शेतातला भाजीपाला खूपच मिळतो. त्यामुळं आम्ही रोज रोज नवीन नवीन पदार्थ बनवतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरही टाकतो. धन्यवाद.